शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. शेतकऱ्यांच्या आर्थिक संकटासाठी कायम लक्ष देत असलेल्या सरकारने अवकाळी पावसामुळे झालेल्या पिकांचे नुकसानासाठी मोठा निर्णय घेतलेला आहे. तर या नव्या योजनेमध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी सरकारने आप आपत्ती प्रतिसाद निधीचा उपयोग करण्याचा निर्णय घेतलेला आहे. शेतकरी मित्रांनो, कोणता निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल आपण आता हे सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. तर चला तर शेतकरी मित्रांनो, आता पाहणार आपण कोणत्या शेतकऱ्यांना कोणता लाभ आणि कोणती योजना ही सरकारने आणलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी जानेवारी दोन हजार चोवीस ते दोन हजार मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तर या नैसर्गिक आपत्तीच्या शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीवर गंभीर परिणाम झाला आहे. तर शेतकरी कर्जाचा बोझा वाढला असून त्यांच्या कुटुंबाच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यास ते अड अडकलेले आहेत. तर या परिस्थितीत शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचा निर्णय शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचा वापर करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना भरपाई देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, भरपाईची वितरण कार्यपद्धती जी आहे, पहिला म्हणजे नुकसान नुकसानीचे दर सुधारित करणे आणि आव अवकाळी पावसामुळे दोन हेक्टरपर्यंतची पिकाच्या नुकसानीसाठी भरपाई देण्याऐवजी आता तीन हेक्टरापर्यंत शेती पिकासाठी नुकसान भरपाईची स्वीकारली जाईल. हा निर्णय शेतकऱ्यांच्या चिंता दूर करण्यासाठी मदत करेल. तर दुसरा मुद्दा म्हणजे भरपाई रक्कम वितरण वितरण जानेवारी दोन हजार चोवीस मे दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना एकूण पन्नास लाख रुपयाची भरपाई देण्यात येणार आहे. तर ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात थेट वर्ग करण्यात येईल. तर आपत्ती प्रतिसाद निधीचा वापर करून शेतकऱ्यांना हे वितरण केले जात आहे. तर तीन नंबरचं विभागीय आयुक्त आयुक्त शिफारस, जानेवारी मे जानेवारी ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत झालेल्या अवकाळी पावसामुळे कृषी पिकाच्या कुस नुकसानीसाठी निधीची विनंती करणे करण्याची सूचना विभागीय आयुक्तांनी सरकारने सरकारला केलेली आहे. या सूचनेच्या आधारेच सरकारने या निर्णया निर्णयाला मंजुरी दिली आहे.
तर हेक्टरांच्या पिकाचे नुकसान भरपाई प्राप्त करण्यास प्राप्त झाले आहे. तर या योजनेअंतर्गत तीन हेक्टरपर्यंतची कृषी पिकाच्या नुकसानीसाठी भरपाई देण्यात येणार आहे. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची मदत स्वीकारण्यासाठी शेतकरी आवक का कागदपत्र आवश्यक कागदपत्र सादर करणे आवश्यक आहे. तर या भरपाईचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी आपल्या खात्रीशीर माहिती सादर करणे आवश्यक असेलच. तर मुलींच्या पालकासाठी अतिरिक्त लाभ या योजनेच्या अंतर्गत एखाद्या शेतकऱ्यांच्या कुटुंबातील मुलगी असेल तर तिला अतिरिक्त पंधरा लाख रुपयाची मदत एस बी आय बँकेमार्फत देण्यात येणार आहे. या अंतर्गत लाभार्थ्यामुळे शेतकऱ्यांच्या कुटुंबातील आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल. या सर्व संलग्न बाबीचा विचार करता सरकारने शेतकऱ्यांच्या समस्याकडे निर गांभीर्याने लक्ष दिले आहे. तर त्यांच्या आर्थिक पुन आर्थिक पुनर्लोकनासाठी उच उचललेल्या पाव पावलाचे कौतुक करावे लागेल. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मिळणारी भरपाई हा महत्त्वपूर्णचा निर्णय असून असून शेतकऱ्यांच्या उत्साहवर्धन आणि स्वजीवनात घडवून आणणारा ठरेल. तर शेतकरी मित्रांनो, याबद्दलची शेतकऱ्यांना मदत आर्थिक मदत होईल अशी अपेक्षा या सरकारने ठेवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये.